नमस्कार. नवा दिवस, नवी झाडं आणि नवीन माणसं. त्याच अनुषंगाने आपल्या सावित्रीपंत आज Baramati तील अख्ख्या तालुक्याचं आरोग्य सांभाळणारे डॉक्टरांचा एक ग्रुप आलेला आहे आणि मेडिकोज गिल्ड ज्याचे अध्यक्ष आपल्या पंधरगावचे भूषण डॉक्टर प्रदीप खलाटे आहेत. डॉक्टर साहेब, काय नियोजन आहे आज?
आज आपल्या ग्रामविकास मंचातर्फे म्हणजे मंचाकडे Baramati तील सर्व डॉक्टर्स मित्र आणि आमच्या ग्रुपतर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. आज आपण आजचा दिवस उगवल्यापासून वृक्षारोपणाच्या तयारीत आहोत आणि आपले डॉक्टर सर्व आलेले आहेत. तर सर्वांच्या हस्ते आपण झाडांचं वृक्षारोपण इथं करणार आहोत. सावित्री वनाच्या शोभेत वाढ करण्यासाठी आमचा मेडिकोज गिल्डचा खारीचा वाटा आम्ही उचलत आहोत.
दरवर्षीच त्याच्या माध्यमातून ही कामं केली जातात.
दरवर्षी हा कार्यक्रम प्रत्येक गावागावात केला जातो. प्रत्येक वेळेस वेगवेगळी गावं निवडली जातात. यावेळेस आपल्या पंधारे गावाला आपण सावित्री वनात प्राधान्य दिलेलं आहे.
डॉक्टर, काय सांगताल या निमित्ताने?
मेडिकोज गिल्ड Baramati ही नावाजलेली Baramati तील सर्व डॉक्टरांनी मिळून स्थापन केलेली बऱ्याच दिवसांची संस्था आहे. त्याचे आमचे पेट्रन डॉक्टर अशोक तांबे, यावर्षीचे आमचे अध्यक्ष डॉक्टर प्रदीप खलाटे सर आहेत. मी स्वतः डॉक्टर शिरकांडे सेक्रेटरी आहे आणि आमचे मित्र डॉक्टर प्रशांत माने हे खजिनदार आहेत. आम्ही यावर्षी हा प्रकल्प दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षी उंडवडी कप या गावात केला होता. त्या ठिकाणी झाडांचं घर म्हणून जे आहे, समीर बनकर चालवतात झाडांचं घर, तर तिथे केला होता.
समीर बनकर.
मग यावर्षी आपण पंधरे याची निवड केली आमच्या संस्थेमार्फत आणि या ठिकाणी 100% आपल्या सर्वांच्या साथीने आपण ती झाडं जी लावतोय ते आम्ही बघतोय. मागच्या जी झाडं तुम्ही पहिली लावलेली आहेत ती चांगली आलेली आहेत सगळी आणि ह्या माळरानाचं आपण नंदनवन केलेलं आहे. त्याप्रमाणे ही झाडंही लागून निघणार आहेत आणि परत 100% पुढच्या वर्षी आम्ही परत एकदा या ठिकाणी यायची आमची हे आहे, तर त्याप्रमाणे आपण पुढे जाऊया. आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरी या तुकाराम महाराजांच्या अभंगातून आपण जगाला हा संदेश देऊया की वृक्ष आपले सगळे सोयरे आणि साथी आहेत. वृक्षच आपल्याला ऑक्सिजन देतात, ज्या प्राणवायूवरती आपण जगतो, असा एक संदेश मी जनतेला देऊ शकतो.
डॉक्टर काय? डॉक्टर काय?
असा हा स्तुत्य सर्व डॉक्टरांमार्फत असा हा स्तुत्य उपक्रम जो राबवत आहे, त्यात मी एक सहभागी झालो, त्यात मला खूप आनंद आहे.
ओके, धन्यवाद डॉक्टर साहेब.
मला पण खूप आनंद झाला.
नाव सांगितलं तर आम्हाला
माझं नाव डॉक्टर सौरभ निंबाळकर. मला पण आज खूप आनंद झाला की आपण वृक्षारोपण केल्यामुळे बराच म्हणजे पोल्युशन कमी करण्यासुद्धा मदत होते आणि हवेतील ऑक्सिजन पण वाढतं. त्यामुळे हा उपक्रम अतिशय उत्तम आहे.
ओके, धन्यवाद डॉक्टर साहेब.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत माने. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आमची जी संस्था आहे डॉक्टरांची Baramati तील Baramati मेडिकोज गिल्ड, याचे पेट्रन डॉक्टर अशोक तांबे असतील, चोपडे सर असतील, सध्याचे आमचे अध्यक्ष प्रदीपजी खलाटे असतील, सेक्रेटरी नीलमकुमार शिरकांडे असतील, तर यांच्या मदतीने हा उपक्रम यावर्षीसुद्धा राबवण्यात आलेला आहे. आणि तुमच्या सर्वांचा धन्यवाद की तुम्ही आम्हाला इथं झाडे लावण्याची अनुमती दिली आणि आम्हाला एवढं सहकार्य करून सहकार्य केलं. तर हा प्रोग्राम याच्यासाठी आहे की आता दिवसेंदिवस जंगलं वगैरे सगळी कमी होत चाललेली आहे, पोल्युशन वाढत चाललेलं आहे, बाकीच्या गोष्टी तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने जास्त घातक होत चाललेल्या आहेत. त्याच्या दृष्टीने प्रत्येकाने झाडं लावणे किंवा वृक्षारोपण करणे याचाच संदेश आम्ही या तुमच्या उपक्रमातून आज देत आहोत. Thank you.
Okay, धन्यवाद डॉक्टर साहेब.
नमस्ते, मी डॉक्टर संदीप बर्गे. इथं वृक्षारोपण करताना मला जास्त अभिमान आणि कॉन्फिडन्स आहे की आधीचं जंगल पाहून आम्हाला हा कॉन्फिडन्स आहे की ही पण झाडं पूर्वीच्या तुमच्या झाडांसारखीच जगतील आणि त्याची तुम्ही निगा 100% घेणारच आहात, याचा आम्हाला जास्त आनंद झाला.
जगतील. ओके.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव काटे देशमुख. आजची ही आपण जे रोपांची जी निवड केलेली आहे ती सगळी देशी निवड आहे. जसं की वड, पिंपळाचे झाड आहे, ज्यांचं आयुष्य 400 वर्ष प्लस आहे.
पिंपळ.
निश्चितच आज आपण ह्या रोपांची लागण करून पुढच्या भविष्यातले 400 वर्ष सेक्युअर करतोय आणि आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीला निश्चित आपण चांगला ऑप्शन देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
गणेशराव बोला.
नाही, तुम्ही डॉक्टर.
मेडिकल गिल्डतर्फे, पंधरे ग्राम विकास मंचातर्फे सावित्री वनामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला आहे. त्यामुळे पंधरे ग्राम विकास मंचातर्फे मेडिकल गिल्डचा मी अतिशय आभार मानतो आणि असाच कार्यक्रम दरवर्षी त्यांनी ठेवावा अशी मी विनंती करतो. हे जे सगळं काय तुम्हाला दिसतंय हे सगळं कष्ट आहेत. विजय पाटील, राजाभाऊ, आजी, गणेशराव, सगळ्यांचं कष्ट आहे. पप्पू दादा, सगळ्यात महत्वाचं सचिन कुमार आणि मी जरी अध्यक्ष असलो तरी नामधारी आहे मी.
अध्यक्ष तुम्ही अध्यक्ष डॉक्टर आहेत.
नाही नाही, प्रेरणा सुरुवात तुम्ही केली, प्रेरणा तुम्ही दिली.
सुरुवात केली, पण कष्ट तुम्ही केले.
खलाटी डॉक्टरांना असू द्या, तुम्ही असू द्या, तुम्हीच प्रेरणा दिली.
सुरुवात केली आहे.
पण तुम्ही चालू ठेवलं
पुन्हा एकदा मी मेडिकल गिल्डचे पंधरे ग्राम विकास मंचातर्फे आभार मानतो.
त्याचबरोबर ज्येष्ठ आमच्या पंधरे ग्राम विकास मंचाचे संस्थापक सदस्य डॉक्टर गोविंदरावजी कोकरे. डॉक्टर साहेब, आपण समजा सुरुवातीला तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन झाड बी रोवलं, त्याचं झाडात रूपांतर होतंय. आज तुमच्या व्यवसायाशी किंवा तुमच्या उद्योगाशी संबंधित लोक आलेत आणि ते झाड लागते, त्या निमित्ताने काय भावना आहे?
तर कसं आहे, ग्रामविकास मंच तुम्ही एक 7-8 जण रोज इथं सकाळी 6ला येत आहे. इथं जे आहेत ना त्या 7-8 जण ते रोज सकाळी येतात. आता आम्ही कधी अमावस्या पौर्णिमेला येतो, म्हणजे कधी कार्यक्रम असेल त्यावेळेस येतो, परंतु खरी निगा तुम्हीच राखलेली लोकांनी. आणि वृक्ष हे त्यांना शंकराचे अवतार म्हणतात, आताच मी सांगितलं की का तर ते कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन सर्व जगाला देतात. म्हणजे शंकराने जसं विष पचवलं आणि जगाला अमृत दिलं, तसं हे झाडं म्हणजे शंकराचे अवतार आहेत.
त्यामुळं आपण जितकी झाडं लावू तेवढं आपल्याला पावसाचं प्रमाण पण खूप पडणार आहे. कारण बघा तुम्ही उदाहरण म्हणून सांगतो, शारदानगरला झाडं होती तर तिथंच खूप पाऊस पडायचा. इकडं पंधराला नाही, तिकडं ह्याला कसब्यात नाही, तिथं जिथं झाडं आहेत आता पंधराला जास्त पाऊस पडतो.
पाऊस पडतो.
रात्रीच इतका पाऊस झाला. तसं आपण प्रत्येकाने स्वतः एक एक तरी दरवर्षी झाड लावावं. म्हणजे इथं सावित्रीपणात किंवा ह्याच्यात या ठिकाणी मेडिकल Baramati चे अध्यक्ष आणि सर्व त्यांचं मंडळ इथं येऊन या इथं झाडं लावण्याचा जो प्रोग्राम केला त्याबद्दल सर्वांचे मी ग्रामविकास मंचातर्फे आभार मानतो आणि थांबतो.
याबरोबर पंधरे ग्राम विकास मंचाचं रोपटं लावलं. आता काय होतं, दर्शनी ही लोक म्हणतात की आम्ही दर्शनी दिसत असतो, पण मी अजून सांगतो की इमारत किती मजबूत असू द्या, त्याचं जे फुटिंग आणि पाय असतात ना, ती ही लोक इथं आम्ही दर्शनी वर आहे, परंतु ह्यांचं बॉन्डिंग इतकं सपोर्टिंग आहे म्हणून आम्ही काम करत असतो.
बरोबर, एक मिनिट, या ठिकाणी एवढंच सांगेल, 2019-20ला जो कोरोना आला त्यावेळेस ऑक्सिजनचं सगळ्यांना कळलं आणि त्यावेळेस डॉक्टरांची खरी किंमत Baramati तालुक्याला नाही जगाला कळली. त्यामध्ये आज यांनी इथं ही चॉईस करून वृक्षारोपण घेतलं, ही आनंदाची गोष्ट आहे. पण कोरोना काळ आठवला तर खरंच डॉक्टरांचं सगळेच जे आरोग्य सेवक होते त्यांचं आवर्जून कौतुक करावं एवढंच आहे.
राजा जोशी.